हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वांना? श्री स्वामी समर्थ. तर राम राम मंडळी, आज आपण बघतोय डोसा आणि चटणी बनवतोय, साऊथ स्टाईल बघतोय आपण. तर इथं मी आज चटणी वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे. दरवेळेला मी खोबऱ्याची बनवते, आज मी कांदा, टोमॅटो, मिरची याची बनवणार आहे. तर झटपट होते, चवीलाही छान लागते, कलरसुद्धा छान वाटतो. नेहमीपेक्षा थोडंसं वेगळं आणि जास्त वेळ पण लागत नाही, मला तरी असं वाटतंय. आता मी कांदा घेतलेला आहे, एक एक टोमॅटो घेतलेला आहे, उभा चिरून घेतलेला आहे आणि थोडंसं तेल टाकलेलं आहे, त्याच्यात 2 मिरच्या टाकलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता मिक्स करून घ्यायचं आहे, थोडंसं भाजून घ्यायचं आहे आपल्याला हे तेलामध्ये आणि मिक्सरमध्ये हे छानपैकी ग्राइंड पेस्ट करून घ्यायची आहे. म्हणजे जास्त बारीक पण वाटायचं नाही, जास्त जाड पण ठेवायचं नाही, एकदम मीडियम ठेवायचं आहे. याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे, नंतर आपल्याला थोडीशी चिंचसुद्धा टाकू शकता, चव छान येईल. मी नव्हती टाकली पण तुम्ही नक्की टाका. तर या पद्धतीने आपण आज चटणी बनवणार आहोत. जर तुम्ही कधी बनवली नसेल तर नक्की ही एकदा ट्राय करा. खात्री देऊन सांगते की तुम्ही नेहमी अशीच बनवाल. मला तरी ही जास्त आवडली आणि सर्वांनाच आवडली. फक्त तिखटाचं प्रमाण जे आहे ना, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता तुम्ही बघू शकता हे परफेक्ट असं भाजलेलं आहे. मी थोडंसं झाकण ठेवलेलं आहे. आता तुम्ही बघाल तर हे झालेलं आहे. आता हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचं आहे. थंड झाल्याच्या नंतर आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. पाणी वगैरे टाकायची गरज पडत नाही, कारण ह्याच्यामध्ये जे आपण कांदा टोमॅटो आहे ना, त्याच्यामुळे ते ओलावा निर्माण झालेला असतो आणि होऊन जातं. आता इथं मी डोसे बनवते. आता मी कुकरमध्ये मी वाटण करून ठेवलं होतं, म्हणजे डाळ तांदूळचं रात्री, म्हटलं लवकर फर्मेंट व्हावं म्हणून. आणि नेहमीप्रमाणे मी जे डाळ तांदूळ भिजत ठेवलेलं जे पाणी असतं तेच वापरायचं. आता थोडंसं पाणी ॲडजस्ट करून घेतलेलं आहे, थोडंसं मीठ टाकायचं आहे आपल्याला आणि आपल्याला ह्याचे छानसे डोसे बनवून घ्यायचे आहेत. आपल्या आवडीनुसार छोटे मोठे आपण बनवू शकतो. जसं की काय म्हणतात स्ट्रीट स्टाईलला कसं एकदम छोटे छोटे असतात आणि थोडेसे थिक असतात, म्हणजे थोडेसे जाड असतात. मी त्याप्रमाणेच बनवणार आहे, म्हणजे मला तसेच आवडतात. तर आता इथं पॅनमध्ये थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे सुरुवातीला आणि एक डोस्याचं एक पळीचं बॅटर घेतलेलं आहे, आपण मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे सगळीकडे पसरवून घ्यायचं आहे. थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे, झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवल्याच्या नंतर एखाद मिनिटाची आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. काय होतं, हे जे काचेचं लीड आहे ना, त्याला पाणी सुटतं आणि त्याचं पाणी इथं तव्यावरती पडतं. त्यामुळे तुमच्याकडे जर स्टीलचं लीड असेल ना, तर तुम्ही स्टीलचंच वापरा. बघू शकता अगदी परफेक्ट असा डोसा तयार झालेला आहे. तुम्हाला जर दिसत असेल एकदम सॉफ्ट झालेला आहे, अजिबात कडक नाही किंवा काहीच नाही, जसं आंबोळी असते ना अगदी त्या प्रकारे तयार होतो. आणि जर काही इडली आणि इडलीचं किंवा डोशाचं पीठ कसं बनवायचं याचा व्हिडिओ जर पाहिजे असेल तुम्हाला तर आपल्या चॅनलवरती ऑलरेडी मी अपलोड केलेला आहे, नक्की तुम्ही जाऊन चेकआउट करू शकता. आणि या तुम्ही पण आता नाश्ता करायला. तर मस्त असा सकाळचा ब्रेकफास्ट होता हा, चटणी आणि डोसे. तर कसा वाटला सांगायला विसरू नका. आपल्या चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.